वळूयात मुख्य बातमीकडे चाकणकरांना पदावर राहण्याचा अधिकार नाही रुपाली ठुमरे यांचं वक्तव्य रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष असून देखील त्यांनी डॉक्टर भगिनीचं चरित्र हनन करून लक्तरी काढले त्यांच्याकडून सुरक्षा आणि पाठिंब्याची अपेक्षा असताना त्या पीडितेची बदनामी करतात त्यामुळे त्यांना त्या, त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही त्या आमच्या पक्षाच्या असल्या तरी त्या त्यांचं समर्थन करता येणार नाही उलट त्यांच्यामुळे आमच्या नेतृत्वाची आणि पक्षाची बदनामी झाली आहे त्यामुळे मी चाकणकरांच्या विरोधात आंदोलन करत असल्याचं रूपाली ठोंबरे म्हणाले दरम्यान पक्षातून चाकणकरांना विरोध होत असल्यामुळे त्यांचं अध्यक्षपद धोक्यात आलंय एकाच पक्षात कर पक्षा काम करते मी पुन्हा सांगते आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्त्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे त्याला त्याला, त्याला, त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं महिलांना देणे जिथे अन्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्या पडसाद पडलेले आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षाचे चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या पक्षा आयोगावर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पिडित्याला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री सगळ्याला फेस करत असताना तिथं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास देतात आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही काय संदेश देणार आम्ही हो काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने तीन दिवस जेवली होती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखी आत्महत्या हनन केलं आम्ही काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या द्यायचं जे काही आहे तपा त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे कोर्टामध्ये जे काय आहेत ते सगळं समोर आलं असतं यांना तपास अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य धानन केलं त्याच्यामुळे सगळ्या रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांची डायरेक्ट सांगितलेलंय आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणीचा आवाज आवाज जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही